जिल्हाधिकारी सोलापूर आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहानपण लहान प्रकारचे इन्सिडेंट झाले त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाले आणि कोणत्याही प्रकलांमुळे कोणत्याही घटनांमुळे निवडणूक वर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही थोडक्यात मी आकडे सांगून देतो जसा आपल्याला माहितच असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते प्रत्येक बूथवर वोटिंग झाली पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट चौसठ दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकसठ दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पॅसठ दशमलव पर्सेंट वोटिंग झालं यामध्ये हा आकडा त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा जो आकडा ते साडेसात वाजता साडेसात वाजता आम्ही होता त्यामध्ये जवळपास अर्धेक टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बुथवर आताही वोटिंग सुरू होत तसेच हा जे आकडा हा जे आकडे आम्ही घेतले ते व्हॉट्सअपवर घेतले आहे फॉर्म सेवन टीन सी चे आकडे नाही आहे त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहेत तो उद्या एक वाजता दुपारी येतील त्यामध्ये आम्ही डिटेल दे पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले महिला मतदार आणि तृतीय पंथी मतदार किती लोकांनी वोट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तो आम्ही हो उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ पण साडेसात वाजताची डेटाप्रमाणे पॅसष्ट दस की चाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो कारण माडामध्ये सिक्स्टी सेवन

अक्कलकोट मध्ये चौसष्ट दशमलव ते साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पटके पंढरपूरमध्ये अडसठ दशमलव शहाण्वे टक्के सांगोला मध्ये तिहत्तर दशमलव एकोणसष्ट टक्के आणि मार्चशे मध्ये पॅस दशमलव एकोणसत्तर टक्के एवडा वोटिंग दशमलव एक चालीस टक्के वोटिंग सोलापुर जिंदगी पोस्टल बैलेट की जी संख्या है जवरपास चौदह हजार पांच सौ है आम जि वोटर जो बाहर आता चौदह हजार पांच सौ आंकड़ा है ईडीसी जे है इलेक्शन ड्यूटी सर्टिफिकेट जी हमें महिला जी पोलिंग स्टाफ जी महिला है महिला पोलिंग ऑफिसर आते त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहे एक जे लक्षणीय बाब आहे यावेळी आपल्याला सर्वांना माहित असेल की लोकसभा निवडणूक मध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते यावेळी दॅट संख्या इज नेग्लिजिबल कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून शूटलं आहे डिलीटेड आहे किंवा मिसिंग आहे ज्यावेळी आरोला कुठल्याही आरोला आहे कीही कॉल नाही आला मला फक्त दोन कॉल आले की माझं नाव शूटलं आहे यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या जे लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता ज्यावेळी खूपच कमी प्रमाणे ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो जसं मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाव डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर दो हजार तेवीसपासून जनवारी दो हजार चोवीसपर्यंत एक मासिव ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट केलं होतं प्रत्येक डिलीटेड मतदारला आम्ही संपर्क केला बेलो मार्फत आणि त्यांना कॉल केला त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांची नावं आम्ही परत ॲड केला आणि म्हणून हा असा झालाय की यावेळी मिसिंग डिलेटेड वोटर्सचा प्रॉब्लेम नाही आला आहे ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसभा लोकसभा निवडणूकच्या नंतर खूपच कमी केला होता एकूण जे अडिशन झाले आहे लोकसभाच्या नंतर लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण अडिशन एक लाख ब्यान्बे हजार मतदारची झाली आहे आणि डिलिशन आठ हजारचे जवळपास झाले आहे एक अजून एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असा दिसते जे वेबकास्टिंगवर आता पूर्ण आकडे आमच्याकडे उद्यापर्यंत येतील पण असा जे वेबकास्टिंगवर आम्ही जे कंट्रोल रूममध्ये आम्हाला दिसला की विमेन वोटरची संख्या महिला मतदारची संख्या खूप जास्त होती मध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती त्यावेळी आमच्या जे इलेक्ट्रल रोल आहे मतदार यादी आहे त्यामध्ये जो जेंडर रेशो आहे तो नऊ सो ते होता मतलब जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहे तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला नऊ सो महिला होत्या आता यावेळी आजच्या दिवशी जे आमच्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा जो जेंडर रेशो आहे मतदार यादीचा नऊ सो बावन झाला तर प्रत्येक हजार पुरुष मतदारवर नऊ सौ बावन्न महिला मतदार आता बोस्टन डिस्ट्रिक्ट आहे आम्ही विशेष मोहीम घेतला होता त्यामुळे त्यासाठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जिल्ह्याची प्रशंसा पण केली होती त्यांची मध्ये त्यामुळे हे चांगले एक मतदार महिला मतदार या ची संख्या महिला मतदार ची संख्या मध्ये एक चांगली वाढ झाली आहे दुसरा जे मिसिंग आणि डिलीटेड ची संख्या कमी झाली आहे ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे त्यासाठी सर्वात पहिले मला जे पत्रकार बांधव आहेत त्यांना धन्यवाद द्यायचे कारण वारंवार मी आपल्याला आवाहन केलं होतं की आपण बातमीपत्रमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ह्या गोष्टीवर भर द्या की सर्वांनी मतदार यादीमध्ये त्यांचे नाव तपासून घ्या तपासून घ्यावे आणि जर नाव नसेल तर तुम्ही पब्लिक झाला आणि ॲड करून घेऊ आणि तसंच झालं आहे बातमीपत्रमध्ये चॅनलमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये वारंवार हा बातमी वाचून बरेच लोकांनी त्यांचे नाव चेक केला आणि फॉर्मसिक्स भरून घेतलं आणि त्यांचं नाव मतदार यादीमध्ये समावेश झाला पुन्हा एकदा मीडियाच्या सर्व लोकांना मी विशेषतः धन्यवाद देतो प्रत्येक बूटमध्ये दे चोर मिनिमम फॅसिलिटीज आम्ही दिला होता फर्निचर असो ड्रिंकिंग वॉटर असो रॅम्प असो सगळे गोष्टी लाईटिंग वाईटिंग अरेंजमेंट केला होता त्याचा पण चांगला प्रतिसाद चांग मिळाला आम्हाला बरेच बोटसच्या कॉल आला की सगळी सुविधा सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध होते वोट वोटर बोटिंग बूथवर पोलिंग स्टाफच्या पण त्या त्यांना जे जेवणच्या पाणीच्या नाश्ता जे पण व्यवस्था करायची होती तो पण आम्ही केला त्यांना पण कुठल्याही प्रकारचा गॅस हो होऊ नये त्याच्या विशेष एक लक्ष दिला होता आणि तो पण त्यामध्ये पण त्यांचेकडून पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे बरेच कॉल्स आम्हाला पण आले की जेवण नाश्ता सगळे गोष्टीच्या चांगली तिथे व्यवस्था करण्यात आलेली होती आता तेवीस तारीखला आमच्या जिल्ह्यात काउंटिंग होणार सकाळी आठ वाजे आठ वाजल्यापासून काउंटिंग सुरू होईल मागच्या लोकसभामध्ये जे काउंटिंग आहे ते रामवाडी मध्ये झाला होता पण यावेळी सर्व जे काउंटिंग आहेत ते असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये विधान विधानसभा मतदारसंघच्या जे स्ट्रॉंग रूम आहेत त्या ठिकाणी होईल त्याचे सुपरविजन रिटर्निंग ऑफिसरकडे असेल जे मोस्टली प्रांत आणि डेप्टी कलेक्टर्स आहेत खाली ट्रेनिंग काउंटिंग होना जे काउंटिंग टीम है प्रत्येक विधानसभा मतदार संघ में नाइंटी नाइन पर्से तो टीम है जो लोकसभा होता तरी सुधा दोन तीन वेली ट्रेनिंग पीली फिजिकल ट्रेनिंग पीली है बी सी वरपन ट्रेनिंग है उद्यान परवा डिटेल मध्य आढ़ावा घे कि सभी तैयारी है कि नहीं है प्रत्येक रिटर्निंग ऑफिसर विधानसभा मतदार संघ के रिटर्निंग ऑफिसरला स्ट्रिक्टली सूचना दिल्या आहेत की मीडियाचे लोकांना तुम्हाला वेगळ्या एक्स तयार करायचे त्या ठिकाणी सर्व सर्वसुद्धा <coughs> उपलब्ध असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वपूर्ण त्यांना वेळेवर जे राऊंड वाईज जे रिझल्ट आहेत जे रिझल्ट आहे ते एकदम तातडीने त्यांना मीडियाचे लोकांना पत्रकार बांधवांना उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याच्या उद्या पण आम्ही एक आढावा घेणार आणि वी विल एनशुअर वी विल एनश्युअर दॅट वो रिझल्ट आपको टाइम पे मिळता दिक्कत नाही दिली लोकसभामध्ये पण वेळेवर सगळे सगळी माहिती मिळाली होती यावेळी पण आम्ही त्या वस्तू परिजन मॉनिटरिंग करणार आता लोकसभामध्ये दोन तीन प्रकारचे अनुचित घटना घडले होते आपल्याला पण आठ आठवत असेल एक सांगोलामध्ये बागलवाडीमध्ये एक ई व्ही एम पटवण्याचा प्रकार झाला होता तसेच मध्ये पण एक ईव्हीएम एम डॅमेज करण्याचा प्रयास झाला होता यावेळी सुदैवाने कुठल्या प्रकारच्या असा काही घटना घडला नाही ज्यात पाच एकदम लहान प्रकारची घटना घडली काही काही वोटरनी बोटिंग करताना त्यांचे व्हिडिओ क्लिप बनवले आता सर्वांना मी ट्रेस केला आहे एफ आय आर झाला आहे आता ज्ञान व्यक्त वे व्यक्तिवाद झाला आहे पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि जिथे जिथे हे झालंय आहे तिथे सुदैवाने वेबकास्टिंग होता तो ट्रॅक करणे फार आसान आहे ऑलरेडी दोन तीन जगा मला माहीत आहे की कोणी मी केलं आहे उद्यापर्यंत त्यांच्यावर कारवाई होईल बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि जर काउंटिंग आहे तेईसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू धन्यवाद